नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सविता शितोळे मॅडमच्या गावी. आज वाटर स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि आज आपले great leader, DTC leader Savita Shitole madam आपल्यासोबत आहे. त्यांच्या आंब्याच्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत आणि आज तुम्ही इंडिया ॲग्रो प्रोडक्टचा काय रिझल्ट असतो हे बघायला आपण इथपर्यंत आलेलो आहे. तर आज आपल्या ग्रेट लीडर बोलतील आपल्याशी. नमस्कार शितोळे मॅडम.
नमस्कार सर.
तर काही प्रोडक्ट वापरले आपल्या ह्या प्रोडक्ट ह्या आंब्याच्या बागेसाठी आपले?
भुवास्त्र, grow magic, MI Veer, MI proud, MI spray आणि नंतर ओलिप वापरलेले आहे.
क्या बात आहे. किती झाड आहेत तुमची?
झाडं आमची आत्ता म्हणजे ही आंबे आलेली झाडं 35 आहेत.
ओके.
पण बाकीचे आपण हे बघूनच, हा रिझल्ट बघूनच आपण 2000 झाडाची लागण केलेली आहे.
क्या बात आहे. नव्याने एक आंब्याची या बागेची लागण केलेली आहे आणि आपल्या ते फक्त आणि फक्त इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टचे त्यांनी अनुभव घेतलेला आहे, रिझल्ट घेतलेला आहे आणि त्या विश्वासावरती आज त्यांनी 2000 झाडांची आंब्याची बाग लावलेली आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला समोर रिझल्ट दिसतोय. हा कोणत्या ह्याचा जातीचा आंबा आहे?
केशर.
केशर, केशर जातीचा आंबा आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे झाड आंब्याचं एवढंच आहे. थोडं पुढे या मॅडम. झाड एवढंच आहे आणि ह्याला आंब्याला की अगदी पेलवत नाही एवढे आंबे लागलेले आहेत मित्रांनो. तर अतिशय बेस्ट असे रिझल्ट तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर आपले ग्रेट लीडर आपल्यासोबत येतं, आपले महादेव गोरे साहेब यांनी देखील मॅडमला जॉईन केला आणि जबरदस्त असा रिझल्ट घेतला. त्याचबरोबर हेमंत कांबळे साहेब, ZPC leader, हे सगळे आंब्याचे एकदम शौकीन माणसं इथपर्यंत आलेले आहेत आणि खास आंब्याच्या बागेमध्ये आपण आज रिझल्ट घेण्यासाठी आलेलो आहोत. असं आपले ग्रेट लीडर शितोळे मॅडमनी छान पद्धतीचा रिझल्ट घेतलेला आहे. मॅडम, काय मेसेज देचाल सर्व शेतकऱ्यांसाठी?
सर्व शेतकऱ्यांना एवढंच सांगेन की सर्वांनी खरंच इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरावेत आणि जबरदस्त रिझल्ट घ्यावा. खरंच शेतकरी कायम श्रीमंत होणार जर हे प्रोडक्ट वापरले तर, कारण की मी स्वतः रिझल्ट घेतलेला आहे. एक आंबा वजन केलेला आहे, अक्षरशः 350 ते 400 ग्रॅम भरतोय.
क्या बात.
क्या बात, जबरदस्त.
जोरदार रिझल्ट आलेला आहे. तर मित्रांनो, मॅडम, तुम्ही इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
नंबर 1.
क्या बात आहे. तर सगळ्यांना माझा एकच संदेश असेल की सर्वांनी आपले हे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले पाहिजेत. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. Wish all the best. Jai Hind, Jai Maharashtra, Jai India agro.
Jai India.
Jai India agro, Jai Maharashtra.
Jai India agro.